ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. राळेगाव शहरात जनावरांच्या गोठ्याला लागलेल्या आगीची घटना ताजीच असताना पुन्हा एकदा शहरात आगीचे तांडव पाहायला मिळाले असून दिनांक एकवीस मार्चच्या मध्यरात्री अंदाजे एक वाजताच्या सुमारास लागलेल्या आगीत पाच दुकाने जळून खाक झाल्याची माहिती आमच्या प्रतिनिधींकडून प्राप्त झालेली आहे. राळेगाव शहरातील डॉक्टर मुजुमदार यांचे फर्निचर दुकान, विनोद चुनारकर यांचे इलेक्ट्रिकल्स, किशोर येलोरे यांचे कापड दुकान, जगदीश येबरे यांचे कापड दुकान या आगीत जळून खाक झाल्याचे सांगण्यात येते. आगीमुळे व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले असल्याची ही माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सीताराम मेहत्रे, उपविभागीय अधिकारी राळेगाव तथा तहसीलदार यांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून अग्निशमन दलाला पाचारण केले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीची भीषणता पाहून ती विझवणे कठीण असल्याने यवतमाळ, घाटंजी व कळंब येथील अग्निशमन दलाच्या मदतीने आग विझवण्यात यश आले. मात्र तोवर सर्व दुकाने आगीच्या भक्ष्यस्थानी येऊन खाक झाले असल्याचेही सांगण्यात आले. गजानन झाडे, ULAT TAPASANI news, Ralegaon.